हॅलो पॅरेंट्स, मी Dr Smita Patil. गरम पाणी अंगावर पडल्यानंतर कोणती काळजी घ्यावी हा विषय प्रत्येक घराघरामध्ये घडणार आहे, विशेषतः मुलांमध्ये आणि स्वयंपाकघरात काम करणाऱ्या महिलांमध्ये. गरम पाणी, चहा किंवा कॉफी किंवा अन्य पदार्थ अंगावर पडल्यानंतर कोणती काळजी घ्यावी? तर मुलांचे सुरुवातीला कपडे बदला, त्यामुळे बर्निंग सेन्सेशन थांबेल. भाजलेल्या जागी कमीत कमी 15 ते 20 मिनिटं नॉर्मल पाणी टाका, यामुळे बर्निंग प्रोसेस थांबेल. लक्षात ठेवा, अशा वेळेस बर्फ अप्लाय करू नका. बर्फ अप्लाय केल्यास तेथे व्हॅसोकॉन्स्ट्रिक्शन होऊ शकते आणि सूज येऊ शकते. भाजलेल्या जागी कोणतेही घरगुती वस्तू अप्लाय करू नका, जसे की हळद, टूथपेस्ट किंवा मलम. यामुळे तेथे इन्फेक्शन होऊ शकते. भरपूर पाणी प्या. भाजल्यामुळे शरीरातील पाणी कमी होऊन रिहायड्रेशन होण्याची शक्यता असते, म्हणून भरपूर पाणी प्या. भाजलेल्या जागी जर फोडी आले असतील तर ते फोडू नका, यामुळे तेथे जंतुसंसर्ग होऊ शकतो. बर्न एरियाला स्वच्छ कपड्याने किंवा कॉटन गॉजने झाका, त्यामुळे तेथे हवा खेळती राहील आणि कोणताही जंतुसंसर्ग होणार नाही. बर्न जर माइल्ड असेल तर तुम्ही तेथे सिल्वर सल्फाडायझिन लावू शकता आणि जर बर्न डीप असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.